व्हिडिओमध्ये तुम्हाला जो व्यक्ती दिसतोय तो लोकांना फसवणारा एक महाठग आहे. मी एकनाथ शिंदेंचा पीए आहे असं सांगून त्याने 18 जणांना तब्बल 55 लाख रुपयांचा गंडा घातलाय. जळगाव पोलिसांनी ठाण्यातून त्याच्या मुसक्या आवळल्या आहेत. लोकांना तो कसा फसवत होता, त्याच्यासोबत अजून कोण सहभागी होतं याची माहिती जाणून घेतल्यानंतर तुम्ही डोक्याला हात मारून घ्याल. हितेश रमेश संघवी असं या संशयित आरोपीचं नाव आहे. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा स्वीय सहाय्यक असल्याचे सांगत त्याने अनेकांना फसवलंय. रेल्वेमध्ये नोकरी लावतो, म्हाडामध्ये फ्लॅट मिळवून देतो असं आमिष दाखवून तो लोकांना गंडा घालायचा. त्याची पत्नी अर्पिता देखील या साऱ्या प्रकरणात सहभागी असल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. तिला यापूर्वीच अटक झालीय. संघवी दाम्पत्याने फसवणूक केल्याप्रकरणी जळगावच्या शनीपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर हे सारं प्रकरण उजेडात आलं.
जळगाव EOWला एक गुन्हा दाखल झालेला आहे. त्या गुन्ह्यामध्ये जे फिर्यादी आहे, फिर्यादीसोबत आणखीन 17 लोक म्हणजे एकूण 18 लोकांचा फिर्याद होत्या. एक माणसं आहे हितेश संघवी आणि त्यांचं वाईफ आहे अर्पिता. हे दोघांनी मिळून एवढं 18 लोकांना वेगळ्या बहानामध्ये म्हणजे तुम्हाला रेल्वेमध्ये नोकरी भेटून देतो, म्हाडामध्ये फ्लॅट भेटून देतो किंवा कॉन्ट्रॅक्ट भेटून देतो, अशा कारणात सांगून या लोकांकडनं पैसे घेतलं. सर्व मिळून 55,000 रुपये, 55 लाख रुपये त्यांनी लोकांचा फसवणूक केलेलं आहे अशा फिर्याद होत्या. त्या फिर्यादीवरून म्हणजे सुरुवातीला त्यांचं वाईफ होत्या अर्पिता, हिला आम्ही अटक करण्यात आले होते. मग परवाच्या दिवशी आपला ठाण्यामधून जे मुख्य आरोपी आहे हितेश संघवीला देखील आम्ही अटक करण्यात आलेलं आहे. त्यांना पोलीस कस्टडी घेतले आहे. 30 तारीखपर्यंत आम्हाला पोलीस कस्टडी भेटलं. नेमका ही जे पैसे त्यांनी कुठे खर्च केला किंवा कुठे त्यांनी ठेवलेलं आहे या विषयावर आमचे तपास करून या पैसे आम्ही रिकव्हर करण्याचा प्रयत्न करू.
सर, एकनाथ शिंदेचा पीए असल्याचं सांगून फसवणूक करत होता असं काही.
हा हितेश संघवी जो आहे,
त्यांनी प्रत्येक वेळेला प्रत्येक माणसाने अलग अलग कारण सांगितलेलं आहे. काही इम्पॉर्टंट लोकांचं PA म्हणून सांगितलं, त्यांनी इम्पॉर्टंट पोझिशनमध्ये आहे म्हणून सांगितलं, इम्पॉर्टंट ऑफिसमध्ये त्यांचा परिचय म्हणून असं कारण सांगितलेलं आहे.
हितेश संघवीच्या वरती या अगोदर काही गुन्हे दाखल आहेत?
सर, या संदर्भात
यांचा 2012 मध्ये मुंबईमध्ये एक गुन्हा दाखल आहे. म्हणजे त्यांना असं समोरच्यांना असं बसवलं की म्हणजे मला कस्टम्समधून काही सोनं भेटलेलं आहे, तुम्हाला अर्ध किमतीवर तुम्हाला मिळते, असे समोरच्या माणसांना सांगून असे त्यांना चिटिंग केलं होते. या चिटिंगचा गुन्हा हे अगोदर मुंबईमध्ये दाखल आहे. हा माणसं जन्म आणि पूर्ण बालपण इथं जळगाव शहरामध्ये झालं होतं. नंतर काही वर्षापूर्वी तो मुंबईला गेलेला आहे.
सर, या त्याने जे कारण सांगितले, जसं मुख्यमंत्र्यांचं PA सांगितलं, रेल्वेत नोकरी लावून देतो, तर या संदर्भातले काही शिक्के, डॉक्युमेंट, बनावट कागदपत्र असं काही सापडलेलं सर तुझ्याकडे?
त्यांनी कॉन्फिडेंटली सांगायचं, लोकांना आणि त्यांचा असं दाखवायचं, म्हणजे एखादी कार घेऊन यायचं आणि त्यांच्याकडं कॉस्टली कपडे वगैरे घालायचं आणि इम्पॉर्टंट लोकांचा माझे परिचय आहे असं कॉन्फिडेंटली लोकांना बसवायचं, म्हणजे त्यांना म्हणजे कॉन्फिडेंटली लोकांना सांगून त्यांचा विश्वास पटवायचा होता.
सर, या हितेशच्या पत्नीलाही या गुन्ह्यात अटक केलेली आहे. तिचा नेमका रोल या गुन्ह्यात काय होता?
त्यांनी जे काही पैसे घेतला होता, ही पैसा त्यांनी अर्धा पैसा किमान त्यांच्या वाईफच्या अकाउंटवर त्यांनी ट्रान्सफर केलं होत्या. आणि नंतर बी म्हणजे ही जे लोक आहेत, म्हणजे ज्यांनी पैसे दिले होते त्यांनी अप्रोच केला, पैसा परत देऊ असं त्यांना खूप दिवसापासून त्यांना विश्वास देत होती.
एकूण किती लाखाची रक्कम सर आतापर्यंत काही समोर आलं?
55 लॅक्स पर्यंतचा आपला रक्कम समोर आलेला आहे. अजूनही काही लोकांचा असा तपासामध्ये निष्पन्न झालं की म्हणजे अजूनही जळगावच्या बाहेर काही लोकांना अशाच कारणा सांगून पैसे घेतलेले, कदाचित हे जे 55 लॅक्स आहे ह्याच्या पैशाचा रक्कम वाढू शकते.
सर, या दोघा आरोपींना नेमकी किती दिवसाची पोलीस कोठडी आहे?
30 तारीखपर्यंत पोलीस कस्टडी आहे, म्हणजे 5 दिवस आपल्याला पोलीस कस्टडी भेटलेला आहे.
त्याच्याकडे 40 सिम कार्ड होते आणि त्याचा अकाउंट फ्रीज करण्यात आला अशी माहिती आहे. अकाउंटमध्ये किती पैसे तयार?
त्याच्या अकाउंटमध्ये काही विशेष पैसा नाही होती आणि जे बाकी सिम कार्ड वगैरे आम्ही जप्त केलेलं आहे त्याच्यावरती तपास करू, तपास चालू आहे आमचा.
हितेश संघवी याने अशा रीतीने राज्यभर अनेकांना गंडा घातला असावा असा पोलिसांना संशय आहे. त्याची सखोल चौकशी सुरू आहे. त्यात काय माहिती समोर येते हे पाहणं महत्त्वाचं असेल. Prashant Bhadane, Lokmat.com, Jalgaon.